नमस्कार मित्रांनो, Kokan ek rahasya यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत आज बैलगाडी शर्यत पाहायला. तर बघा केवढी गर्दी आहे आणि आता बैलगाड्या सुटणार आहेत आणि बैलगाड्या सुटलेल्या आहेत. आले आले आले, हे बेकार गेल्यात रे या, हे भ्या बेकार गेल्यात.
मागं असायचं ना,
हा
मागं असायचं आपल्या
आणि मित्रांनो बघा ही केवढी गर्दी.
त्यातनं धुरले दिसते त्या.
हा अशी गर्दी आपल्याला कुठेच बघायला भेटणार नाही. दिसतंय दिसतंय.
काय जायला वरड कर, वरड कर जरा, हवा कर आमची, वरड.
काय चालू आहे?
आणि मित्रांनो आता गे गेलेल्या गाड्या, मित्रांनो आता गाड्या आलेल्या आहेत. आली आली आली, अरे बघ रे,
अरे जाम सोडलेलं वाटतं या यशवंतची गाडी ना.
च्या गाव, हे भारी कट्ट खतरनाक आल्यात. ह्या घासून गेल्यात.
ही बघ गाडी बघ कुठं आली. मित्रांनो, हा बघा फायनलचा थरार. बॅक बॅकर गेला आता. आल्या आल्या. मित्रांनो, ही बघा फायनलची गाडी. ती बघ, ती बघ, ती बघ, तिकडं गर्दी कसली. अं, मित्रांनो, बैलगाड्यांचे व्हिडिओ आपल्याला कशी वाटली ते कमेंट देऊन सांगा आणि आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.